आपण पाहताय zee 24 तास. शिवाजी पार्कमध्ये सतरा नोव्हेंबरला होणारी Raj Thackeray यांची सभा रद्द झाली आहे आणि या सभेसाठी mumbai महानगरपालिकेनं उशिरानं परवानगी दिली, त्यामुळे सभा न घेण्याचा निर्णय राज ठाकरेंनी घेतलाय. सभेऐवजी प्रचारावर भर देणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता mumbai महानगरपालिका शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे यांच्या सभेला परवानगी देणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
माझी सतरा तारखेची जी सभा आहे शिवाजी पार्कवरती ती आहे म्हणताना मला आता ती होती म्हणावी लागेल. याचं कारण माझ्याकडे अजूनही परवानगी आलेली नाही त्या सभेची. सरकारकडनं जी ज्या प्रकारची परवानगी यायला लागते ती या प्रकारची परवानगी आलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे आता माझ्याकडे फक्त एक दीड दिवस फक्त त्या सभेसाठी उरलेला आहे आणि या दीड दिवसामध्ये सगळ्या परत सभा करणं हे जरा कठीण होऊन बसते. त्याच्यामुळे सतरा तारखेची सभा आम्ही करत नाही आहोत. त्याच्याऐवजी मी माझा mumbai, ठाणा आणि या सगळ्या भागामध्ये माझा सर्व मतदारसंघांमध्ये माझा दौरा होणार आहे. सकाळपासून होईल तो सुरू आणि संध्याकाळपर्यंत तो चालू असेल.
Zee चोवीस तास.